हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि Rotary Club of Bombay Seacoast यांच्या संयुक्त विद्यमानं महाआरोग्य शिबिर रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत सुरभी हॉल, पोसरी, कर्जत येथे. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या खालापूर तालुका खोपोली शहर जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन काल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या विशेष उपस्थितीत करण्यात आलं. तसंच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते नवनिर्वाचित सरपंच सदस्य यांचा सन्मान सोहळा देखील यावेळी पार पडला. राष्ट्रवादीचे वैभव भोईर यांची कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ सोशल मीडिया प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. या प्रसंगी उपस्थित कार्यकर्ते यांना प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मार्गदर्शन केलं. सध्या आमचं लक्ष हे लोकसभा निवडणुकांवर असून पंचेचाळीस पेक्षा अधिक जागा महायुतीच्या निवडून आणणार असल्याचा निर्धार करण्यात आला, असं खासदार सुनील तटकरे यांनी प्रसारमाध्यमांसमोर बोलताना सांगितलं.
अठ्ठेचाळीस जागा महायुती म्हणून शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, इतर सर्व आमचे बारा घटक पक्ष आम्ही एका ताकदीने त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. जागा वाटपाच्या संदर्भामध्ये प्राथमिक चर्चेसाठी कदाचित याच महिन्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा, बावनकुळे साहेब, मी आणि घटक पक्षाचे काही प्रमुख आम्ही एकत्रितपणाने बसू आणि या संदर्भातला निर्णय देश पातळीवरती अमितभाई शाह, केंद्रीय गृहमंत्री आहेत, यांच्या स्तरावरती त्या ठिकाणी होईल. निर्विवादपणाने एक बाब आम्ही महायुती म्हणून ठरवलेली आहे, पंचेचाळीस प्लस या जागा या महाराष्ट्रामध्ये निवडून आणण्याचा हा निर्धार आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. या दोन्ही तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रितपणाने काम करत असताना काँग्रेस पक्षाला जनाधार हा मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी राहिला. या मतदारसंघामध्ये सुद्धा पक्षाची ताकद खूप मोठी आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली जो निर्णय सामुदायिकरित्या आम्ही सर्वांनी मिळून घेतला, त्या पाठीमागे ठामपणाने उभा राहण्याचा भूमिका सुधाकरजी घारे, हनुमंतजी पिंगळे आणि माझ्या दोन्ही तालुक्यातील सर्वच कार्यकर्त्यांनी फार मोठ्या प्रमाणावरती घेतली. शक्ती या तालुक्यामध्ये पक्षाची आहे. त्या दृष्टिकोनातून आमची पुढची वाटचाल ही त्या पद्धतीने निश्चितपणे राहील. एक असं आहे की सर्व निवडणुका महायुती म्हणून आपण राज्यभरामध्ये त्या ठिकाणी सामोरं जाणार आहोत. लोकसभेच्या निवडणुका आता लगेचच त्या ठिकाणी येत आहे. नेहमीप्रमाणे दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला मी निवडणुका लढल्या असल्यामुळे त्यावेळेला केव्हा आचारसंहिता लागते किंवा निवडणुकांच्या तारखा काय असतात, दोन निवडणुकीच्या आधारे त्या ठिकाणी माहिती आहे. आणि लवकरच लोकसभेच्या निवडणुका ह्या जाहीर होणार असल्यामुळे महायुती म्हणून आम्ही सर्वांनी मिळून पूर्ण क्षमतेने या निवडणुकीला सामोरं जायचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने देशाची गौरवशाली वाटचाल त्या ठिकाणी सुरू आहे, पुन्हा एकदा देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एन डी एचं सरकार आणण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. आमच्या सर्वांचं प्राधान्य ही लोकसभेची निवडणूक आहे.
यावेळी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे, हनुमंत पिंगळे, अशोक भोपतराव, अंकित साखरे, भगवान चंचे, संतोष बैलमारे, उमा मुंडे, रंजना धुळे, कुमार दिसले आदी राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, खालापूर.